साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर संत नामदेव बोर्डिंग वसतिगृहात स्वातंत्र्य दिन उत्साहात. कोल्हापूर येथील उत्तरेश्वर पेठमध्ये श्री संत नामदेव बोर्डिंग वसतिगृह येथे 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र वेल्हाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी हर्षराज कपडेकर, सुचिता महाडिक, अलका राजेंद्र बकरे, विना हावळ, मदन कुमठेकर, अमित मायनेकर, नरेंद्र मायनेकर, विनायक मुळे, विनोद बकरे, पूजा वाधवणे व समाजाचे अनेक मान्यवर व महिला वर्ग मोठ्या संख्येने हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.